आज आपल्या सर्वांसाठी अत्यंत आनंदाचा, अभिमानाचा दिवस आहे. आपलं सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या किल्ल्यांपैकी बारा किल्ले हे युनेस्कोच्या यादीत, वारसा यादीत त्यांचा समावेश झालेला आहे. खरं तर आपल्या देशाचे खंबीर नेतृत्व, लाडके पंतप्रधान मारेंद्र माननीय नरेंद्रभाई मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रभाई फडणवीस साहेब आणि आपले दोघंही उपमुख्यमंत्री, या सरकारचा हा खऱ्या अर्थानं एक चांगलं असं काम त्यांनी केलेलं आहे. सरकारच्या प्रयत्नाने आणि सगळ्यांच्याच प्रयत्नाने आज आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले, जे बारा गड किल्ले हे वारस हक्का, युनेस्कोच्या वारस हक्कामध्ये जाणं आपल्यासाठी सगळ्यांसाठी अभिमानाची क्षण आहे, आनंदाचा क्षण आहे. सगळ्या शिवभक्त शिवप्रेमांना खूप आनंद या निमित्ताने झालेला आहे. महाराष्ट्राची धरोहर आज जगाची धरोहर झालेली आहे आणि हा खरंच तर गौरवास्पद क्षण आज आहे. आजच्या या क्षणी भारतीय जनता पार्टीच्या आदेशाने सगळीकडे एक जल्लोष सुरू होतो आहे. सगळीकडे जल्लोष कार्यकर्ते करतायत. आपल्या महाराष्ट्राचे संकटमोचक ज्यांना आपण म्हणतो मान्य नामदार गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत जळगावलाही मोठा जल्लोष आज त्या निमित्ताने झालेला आहे आणि सगळीकडे महाराष्ट्रभरात जल्लोष कार्यकर्ते करतायत.
शौर्याचं जे प्रतीक आहे आपल्या महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राबाहेरच्या गडकिल्ल्यांना आज युनेस्कोच्या यादीमध्ये वारसा हक्क हा प्राप्त झालेला आहे. हे आपल्या खंबीर नेतृत्वाचं, मोदीजींचं खऱ्या अर्थाने यश आहे. वीस देशाच्या प्रमुखांनी याला मान्यता दिलेली आहे. ही छोटीशी गोष्ट नाही. हे केव्हा आता का घडू शकतंय, तर आपला देश हा कुठेतरी आज या जगाच्या पटलावर फार वेगाने पुढे येतोय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये. तशाच पद्धतीने आपला पाठपुरावा, आपलं जे महायुतीचं सरकार आहे, मग मुख्यमंत्री असतील देवेंद्रजी फडणवीस साहेब, दोघं आपले उपमुख्यमंत्री, आणि त्यांच्याच खांद्याला खांदा लावून जे काम करतायत महाराष्ट्रामध्ये आपले नेते गिरीश भाऊ, या सगळ्यांच्याच पाठपुराव्याने म्हणा किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली आज हा विजय मोदीजींनी आणि आपले गृहमंत्री यांनी हा मिळवलेला आहे असं आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि या निमित्ताने या आपल्या महाराष्ट्रवासियांना हा खरोखर अभिमानाचा क्षण आहे की ज्यांनी फार कमी अवधीत, त्यांना आयुष्य फार कमी मिळालं, पण त्या कमी अवधीमध्ये एक आपलं स्वतःचं साम्राज्य निर्माण केलं, अशा राजांना हा आज मानाचा मुजरा आहे. आपल्या महाराष्ट्रासाठी ही शान आहे. आपल्या साऱ्यांनाच या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा आहे.
बरोबर ना मग? हा हा सगळे घ्या सर, तुम्ही या घ्या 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 एकमेकाला बरोबर.
संपूर्ण संपूर्ण भारत देशासाठी.
अगरबत्त्या लावून घ्या, लावून घ्या ना एक जण अगरबत्त्या. दादा, अगरबत्त्या लावून घ्या.
आणले फटाके पाहायला आला तो. फटाके पाहायला आला का? फटाके फोडा म्हणतो लगेच, म्हणतो फटाके फोडा. घाबरतोय का?
छत्रपती
लावले नाही का? अरे मग पुऱ्या अर्धा कस काय तू?
जय भवानी, जय भवानी, हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की. बोलो भारत माता की वंदे. सियावर रामचंद्र की.
सगळेजण पूजन करून घेऊ, मग आपण.